APN news, सत्य आणि सकारात्मक.
बीड जिल्हा गेवराई तालुक्यातील काठोडा येथे lokakalyan व vishwashanti साठी पंचकुंडात्मक महासहस्त्र चंडी mahayadnya आयोजित करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर असे की राष्ट्रसंत श्री संत सेवालाल महाराज व संत श्री रामराव महाराज यांच्या कृपा व देवीच्या आशीर्वादाने गेवराई तालुक्यातील काठोडा येथे lokakalyan व vishwashanti साठी पंचकुंडात्मक महासहस्त्र चंडी mahayadnya दिनांक दहा ते चौदा मे दोन हजार चोवीस पर्यंत होणार आहे. काठोडा व काठोडा देवी तांडा, चंदू नाईक तांडा, गोळेगाव तांडा, सेवालाल नगर तांडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे या महायज्ञाचे आयोजक आहेत. दिनांक दहा, अकरा, बारा व तेरा हे चारही दिवस हे mahayadnya होम हवन होणार असून रोज महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी पोहरा देवीचे महंत बाबूसिंग महाराज, महंत जेमा महाराज यांच्या आदेशाने हा भव्य असा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाला कृषी मंत्री dhananjay mundhe, भाजपचे राष्ट्रीय सचिव pankaja mundhe, खासदार प्रीतमताई मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अमरसिंह भैया पंडित, माजी राज्यमंत्री बदामराव आबा पंडित, गेवराईचे आमदार लक्ष्मण अण्णा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे गेवराई तालुका अध्यक्ष तथा बंजारा ब्रिगेडचे बीड जिल्हाध्यक्ष annasaheb rathod यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचप्रमाणे मोहनशेठ भुतडा, प्रकाश भगवान राठोड, जमिलभाई देकोरेशन मंगरूळ, रावसाहेब धोंडीराम राठोड, रेखु अंबादास राठोड, साहेबराव हेमा राठोड सर, बाबुराव नामदेव राठोड, अंकुश धोंडीराम राठोड, सुनील माणिक राठोड, रामधन परमा राठोड, धोंडीराम मेघा राठोड, पांडू फुला राठोड, सरपंच शैलेंद्र कोरे आणि इतर सर्वांनी या धार्मिक कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर मदत केलेली आहे. या यज्ञासाठी भव्य असा मंडप उभारला असून त्यात अगणित असे होमकुंड तयार करण्यात आले आहे. यासाठी एक्केचाळीस ब्राह्मणांना बोलावण्यात आले असून त्यांच्या मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसर भक्तिमय होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यज्ञचालक जेमा महाराज, नाथू राठोड, पांडू पवार, रामधन राठोड, धोंडीराम नाईक, पांडू कारभारी, देवीदास राठोड, गुलाब राठोड, रामदास राठोड, जीवन चव्हाण, नाथू चव्हाण, रामराव राठोड, दिगंबर चव्हाण, नामदेव राठोड तसेच सर्व काठोडा देवी तांडा, गोळेगाव तांडा, हनुमान नगर तांडा येथील प्रत्येकजण या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेत आहेत. तरी या भव्य अशा कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी येऊन या यज्ञाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन ही आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. APN news साठी विष्णू राठोड, kathoda tanda, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
स्वरूपां ताम नमामि परमेश्वरी. सर्व जगताची कारणकर्ती भगवती जगदंबा श्री पोहरादेवी माता हिच्या प्रीत्यर्थ सर्व भक्तांनी आयोजित केलेला श्री सद्गुरू
राम राम सेवालाल महाराज.
सेवालाल महाराज आणि श्री राम महाराज यांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने चालू असलेला पाच दिनसा दिवसांचा सहस्रचंडी mahayadnya, या प्रित्यर्थ इथं असलेले पस्तीस ते चाळीस ब्राह्मणांची संख्या, रोजचे होत असलेले पाठ, त्याच्या दशांश होत अनेक प्रकारचे वेद वैदिक इथं उपस्थित आहेत. उत्तम प्रकारे हे सर्व लोक भक्तीने हे त्यांची सेवा करत आहेत. लोकांनी याचा लाभ घ्यावा, सप्तशती पाठाचं श्रवण करावं, त्यानंतर हवनाचं देखील मनन करावं, श्रवण करावं आणि प्रसादाचा लाभ घ्यावा. श्रीरस्तू.
APN news, सत्य आणि सकारात्मक.